नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. पहिली बातमी आहे ती म्हणजे मुंबईकरांना महाराष्ट्राला पुन्हा एकदा गारठा अनुभवता येणार का याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती अझहरी यांना काल अटक करण्यात आली होती, त्याबद्दलची माहिती देणारी बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे बारामतीमध्ये Ajit Pawar सुप्रिया सुळेंना आव्हान देणार का याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे Manoj Jarange Patil आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जे वाकयुद्ध सुरू आहे त्यामध्ये काल छगन भुजबळ यांनी स्वतःच्या राजीनाम्याची माहिती दिली, आज याचा फैसला होणार का याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्याच्या निमित्तानं काल जो कोक दुसरा दिवस आहे आज कोकण दौऱ्याचा आणि काल आणि आज अशा दोन संदर्भातली दोन दिवसांमधली महत्त्वाची बातमी. तर सगळ्यात आधी आपण तापमानाच्या बातमीनं सुरुवात करूयात. महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळेस असलेला गारवा सुद्धा गायब होतोय की काय अशी चर्चा सुरू झाली होती. दिवसा पडणारं ऊन आणि रात्री जे थंडावा जो आहे तो कमी होत होता. याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या लोकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे की उत्तरेमध्ये होणारी बर्फवृष्टी आणि झालेला पाऊस यामुळे महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा एकदा गारवा अनुभवता येणार आहे. मागच्या काही दिवसात कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं होतं. आता पुन्हा एकदा हे तापमान कमाल तापमान घसरून तीस अंशापर्यंत जाईल, तर जे किमान तापमान आहे ते साधारण एकोणीस ते वीस अंशापर्यंत येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. साधारण पाच ते अकरा फेब्रुवारी या दरम्यान मोठ्या प्रमाणावर गारवा अनुभवता येणार आहे. खरं तर तुम्ही सगळेजण म्हणाल की फेब्रुवारी महिन्यामध्ये गारवा हा परत येणार की नाही, तर फेब्रुवारीच्या साधारण दुसऱ्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत गारवा अनुभवता येत होता. पण मागच्या काही दिवसांपासून विशेषत्वानं डिसेंबर महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं गारवा थंडी येतच नव्हती आणि मग जानेवारी महिन्यात थोडासा गारवा आला, पण आता फेब्रुवारीच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये साधारण गारवा अनुभवता येणार आहे. अर्थात जो काही ट्रेंड आहे मागच्या अनेक वर्षांपासून ज्या पद्धतीनं फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तापमानामध्ये वाढ होत असल्याचं आपण पाहिलेलं आहे, तशीच परिस्थिती यंदाही अनुभवता येईल असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. खरं तर जर आपण पाहिलं असेल तर याचा फटका हा काही प्रमाणात शेतकऱ्यांना बसू शकतो, पण तिकडे मात्र उत्तरेकडे मोठ्या प्रमाणावर झालेला हा भुरभुरू पाऊस असेल किंवा मग बर्फवृष्टी असेल याच्यामुळे पुढच्या पिकांना काहीसा दिलासा मिळणार असल्याची माहिती समोर येते आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे कालच्या दिवसातली. तुम्ही स्क्रीनवर जी व्हिज्युअल्स बघता आहात ती काल रात्रीची व्हिज्युअल्स आहेत, याची नोंद घ्यावी. त्यानंतर ही बातमीला आपण सुरुवात करतो आहोत. इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती अझहरी यांनी केलेल्या प्रक्षोभक विधानाच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर गुजरातमध्ये एफ I R दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर गुजरात एटीएसने मुंबई एटीएसच्या मदतीनं काल त्यांना अटक केली. त्यानंतर घाटकोपरच्या पोलीस स्टेशनमध्ये मुफ्ती अझहरी यांना आणण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांच्या अनुयायांनी घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या धरला होता. त्यानंतर घोषणाबाजीही देण्यात आली होती. मात्र मुफ्ती अझहरी यांनी पोलीस स्टेशनच्याच खिडकीतनं आपल्या अनुयायांना आवाहन केलं ते म्हणजे की ते ठीक आहेत आणि त्यानंतर कुठल्याही पद्धतीचा जो काही कायदा सुव्यवस्था हातात न घेण्यासंदर्भातलं आवाहन त्यांनी केलं होतं. तसंच ते सुरक्षित आणि व्यवस्थित आहेत असं देखील त्यांनी आपल्या अनुयायांना सांगितलं होतं. त्यानंतरही घोषणाबाजी होती. महत्त्वाचं म्हणजे पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणावर जमाव जमला होता. त्या जमावाला संबोधित करत असताना मुफ्ती अझहरी यांनी हे देखील सांगितलं ते म्हणजे की त्यांना जेव्हा रजिस्ट्रारकडे घेऊन जाण्यात येईल तेव्हा वाट देण्यात यावी. त्यानंतर मग जे ठिय्या धरलेले अनुयायी होते त्यांनी वाट दिली. मग मुफ्ती अझहरी यांना रजिस्ट्रारच्या रजिस्ट्रारच्या घरी नेण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना दोन दिवसांची ट्रान्सफर रिमांड देण्यात आली. अगदी आठ तासापर्यंत हे सगळं नाट्य घाटकोपरमध्ये रंगलं होतं. त्यानंतर परिस्थिती आटोक्यात आली. हलका लाठीमार हा पोलिसांना करावा लागला होता गर्दी पांगवण्यासाठी, गर्दी हटवण्यासाठी. त्यानंतर मात्र परिस्थिती आटोक्यात असल्याची माहिती मुंबई पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांकडून आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे ते म्हणजे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. दरम्यान मुफ्ती अझहरी यांना आता गुजरातमध्ये नेण्यात आलेलं आहे. पण मुफ्ती अझहरी यांचे जे वकील आहेत त्यांनी या सगळ्या संदर्भात काल महत्त्वाची माहिती दिली आहे. पुढची त्यांची स्टेप काय असणार आहे, काल काय झालं होतं आणि काय नेमके आरोप आहेत, ऐकूयात त्यांचे वकील काय म्हटले होते.
अभी मुफ्ती को जो है अ, कितने दिन का ट्रांजिट रिमांड मिला है और उनको यहाँ पे जज साहब के घर पे लेके जो है लाया गया था, क्या सेक्शंस लगाए गए, क्या क्या जानकारी मिली आपको?
बूम ऊपर उठाना, बूम ऊपर उठाओ ना.
मुफ्ती साहब का जो अभी दो दिन का ट्रांसिट रिमांड दिया है मजिस्ट्रेट साहब ने, और इनमें सेक्शन लगाया गया था एक सौ तिरेपन बी, पाँच सौ पाँच पार्ट टू और अन्य सेक्शन थे। ठीक है, अभी उन्होंने तो डिमांड किया था ज़्यादा दिन का, मगर मुफ्ती मुफ्ती साहब का मजिस्ट्रेट साहब ने दो दिन का रिमांड दिया, ट्रांसिट रिमांड, क्योंकि एफ I R Gujarat में हुआ है। अभी बाकी देखते प्रतिक्रिया वो गुजरात में की जाएगी आगे की।
आपकी मतलब ये पूरे मामले में क्या कहेंगे, ये जो सेक्शन लगाए गए उनके बारे में क्या कहेंगे?
सेक्शन तो सब हेट स्पीच के है, उसमें हमारा क्वेश्चन नहीं है। हमारा ये मानना और हमारा कहना है कि ये इलीगल डिटेंशन है, क्योंकि इनको ना फोर्टी वन ए का नोटिस दिया गया, जो सुप्रीम कोर्ट बहुत हार्शली बोला है सुप्रीम कोर्ट ने। और सुप्रीम कोर्ट ने एक और चीज़ बोला है कि अगर आप फोर्टी वन ए का नोटिस नहीं देते हैं तो उन पर कार्रवाई होना चाहिए उन ऑफिसर्स पे। अभी हमारा नेक्स्ट स्टेप ये है, हम हाईकोर्ट जाएंगे, बॉम्बे हाईकोर्ट। अभी हम जो उनके है, जो भी उन्होंने KIA, illegally detain KIA है, उनके ऊपर हम कार्रवाई करेंगे, हेबियस कॉर्पस फाइल करने का हमारा वो है।
अ, अभी क्या जानकारी दी है गुजरात पुलिस ने, उनको कब तक कहाँ तक लेकर जाएंगे और कहाँ से फिर
उन्होंने कहा है कि जूनागढ़ कोर्ट लेकर जाएंगे, वहाँ पर दो दिन का ट्रांसिट रिमांड दिया गया है. उसके बाद फिर जो नॉर्मल जो प्रोसीजर चलता है, जेसी मांग के उनके बेल कराई जाएगी.
मुफ्ती अझहरी यांना गुजरातमध्ये नेल्याची माहिती अगदी सुरुवातीलाच आपण दिलेली आहे. तर तिथं आता त्यांचं केलेल्या विधानाच्या अनुषंगानं जी काही तपास आहे, जी काही चर्चा आहे, जी काही माहिती आहे ती मुफ्ती अझहरी यांच्याकडनं घेण्यात येणार आहे. दुसरीकडे त्यांचे वकील हायकोर्टात जाणार आहेत आणि मुफ्ती अझहरी यांच्यासाठी न्यायालयीन लढा देणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे अजित पवारांच्या संदर्भातली. राज्याच्या राजकारणामध्ये लोकसभा निवडणुकीवरनं आपण जर पाहिलं असेल तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधल्या कुरबुरी खटपटी समोर येत आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये सातत्यानं ज्या पद्धतीनं वाकयुद्ध रंगलेलं आहे त्याबद्दल बारामती लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघावरनं फारच क्युरिओसिटी लोकांमध्ये सुद्धा आहे. काल Ajit Pawar यांनी केलेल्या या विधानानंतर सुप्रिया सुळे यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आव्हान देण्यासाठी स्वतः Ajit Pawar उतरणार का याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. पण ते खरं तर अजित पवारांच्या त्या विधानाचा तसा अर्थ नेमका आहे का हे आपण या बातमीतनं जाणून घेणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्याला अजित पवारांनी जी प्रतिक्रिया दिली होती ती ऐकूयात. काय म्हणाले होते Ajit Pawar ते ऐकूयात. आणि त्या भाषणामध्ये बोलत असताना Ajit Pawar भावनिक सुद्धा झाले होते. कशा पद्धतीनं काय आवाहन केलं ते सुद्धा ऐकूयात. ऐकूयात काय म्हणाले होते Ajit Pawar.
मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे, आग्रह आहे, उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे, नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे. त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे, आपल्या करा नदी, आपली नीरा नदी, आपली जनाई शिरसाई पुरंदर, त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले, कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते, अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले. शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे Ajit Pawar, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय बारकाईनं विचार करा आणि तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं, मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होतील, नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही. मी अतिशय स्पष्ट सांगतो, मी महाराष्ट्र मला खरं आणि स्पष्ट बोलणारा माणूस म्हणून ओळख आहे. उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे Ajit Pawar. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काही सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत.
तर अजित पवारांनी याच्यामध्ये एक विनंती केलेली आहे, आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती असं म्हणत अजित पवारांनी ही विनंती केलेली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मी उमेदवार आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा अशी विनंती, आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती असं म्हणत अजित पवारांनी असं आवाहन बारामतीकरांना केलेलं आहे, बारामतीतल्या त्यांच्या मतदारांना केलेलं आहे. महत्त्वाचा उल्लेख आहे ते म्हणजे त्यांनी विकास कामांचा उल्लेख केलेला आहे. जर तुम्ही दुसऱ्या कुणाला मतदान केलं आणि इथं जर का माझा उमेदवार निवडून नाही आला तर मग विकास कामांची गॅरंटी माझी नाही किंवा विकास कामांची जबाबदारी माझी नाही अशा शब्दामध्ये खरं तर एक प्रकारे नम्रतेची विनंती करत असतानाच दुसरीकडे धमकी वजा सूर सुद्धा अजित पवारांनी आळवलेला आहे. हा धमकी वजा सूर कशा संदर्भात, तर जर माझा उमेदवार निवडून नाही आला आणि दुसरा उमेदवार निवडून आला तर मग कामाची जबाबदारी माझी नाही असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्यानं चर्चेचा विषय राहिलेला आहे. अगदी दोन हजार एकोणीसच्या निवडणुका, त्याच्याही आधीच्या निवडणुकांपासून त्याची वेगवेगळी कारणं आहेत. अर्थात परा पवार कुटुंबियांशी निगडीत अशीच ही कारणं आहेत. सुप्रिया सुळे या जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या उमेदवार असतील किंबहुना त्या त्याच उमेदवार असतील तर दुसरीकडे पैकीच कोणीतरी ही लोकसभा निवडणूक लढवेल असं म्हटलं जात होतं. मग त्याच्यामध्ये सुनेत्रा पवार असतील, पार्थ पवार असतील अशी नावंही समोर आली होती. अर्थात इतरही काही नावं आहेत त्यांच्याबद्दल चर्चा नाही, पण पवार कुटुंबियांच्या संदर्भात जर विचार करायचा झाला तर Ajit Pawar या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील का अशी सुद्धा चर्चा होती. मात्र जर आपण पाहिलं असेल तर अजित पवारांनी असं सांगितलं की माझा उमेदवार असेल. यातनं दोन गोष्टी स्पष्ट होतात. एक म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या उमेदवार असलेल्या सुप्रिया सुळे यांच्यासमोर अजित पवार गटाकडनंच उमेदवार उतरवला जाण्याची शक्यता आहे असं आत्ता तरी अजित पवारांच्या या विधानाचा अर्थ आपल्याला काढता येईल. दुसरा महत्त्वाचा उद्देश किंवा दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर महायुतीचा उमेदवार असेल तर तो मीच आहे असं समजून तुम्ही उमेदवार उमेदवाराला मतदान केलं पाहिजे असं आवाहन अजित पवारांनी केलेलं आहे. पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जर दुसरा उमेदवार निवडून आला तर मग मात्र विकासाच्या कामांची जबाबदारी ही Ajit Pawar घेणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बारामतीमध्ये दोन हजार एकोणीसची जी लोकसभा निवडणूक होती त्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सातत्यानं सुप्रिया सुळे यांच्या विजयाच्या संदर्भात जी काही चर्चा होत होती त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेला येत होता, तो म्हणजे की सुप्रिया सुळे यांना निवडणूक लढण्यासाठी, निवडणूक जिंकण्यासाठी आज तागायत Ajit Pawar मदत करत आलेले आहेत. जेव्हा अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतली त्यावेळेस सुद्धा या सगळ्याबद्दलची चर्चा झाली, ते म्हणजे की आता बारामती खरोखरच सुप्रिया सुळेंना निवडणूक लढवण्यासाठी अवघड होईल का? कुठेतरी हाच मुद्दा किंवा याच्याच अनुषंगानं अजित पवारांनी केलेल्या या विधानाकडे पाहिलं गेलंय. पण अजित पवारांनी जे काही आवाहन केलेलं आहे त्याच्यानुसार एक महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, ते म्हणजे की बारामतीकर हे पवारांनाच मतदान करतात असा यातनं अर्थ काढता येतो आणि म्हणूनच अजित पवारांनी कुठेतरी स्वतः उमेदवार आहोत किंवा Ajit Pawar हेच उमेदवार असतील असं समजून तुम्ही मतदान करा असं आवाहन मतदारांना केलेलं आहे. दुसरा यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अजित पवारांनी पुन्हा एकदा खरं तर हा जो उल्लेख आहे की भावनिक होऊन लोक म्हणतील की ही शेवटची निवडणूक आहे, याच्या अनुषंगानं असं म्हटलं जातंय की हे शरद पवारांच्या अनुषंगानं किंवा शरद पवारांना लगावलेला टोला आहे किंवा शरद पवारांच्या अनुषंगानं केलेलं विधान आहे असं म्हटलं जातंय. पण हे शरद पवार आणि सुप्रिया सुळे या दोन्हींच्या अनुषंगानं केलेलं विधान आहे असाही याचा अर्थ काढता येऊ शकतो. त्याचं कारण आहे ते म्हणजे महाविकास आघाडीकडनं सातत्यानं एका गोष्टीचा उल्लेख केला जातो, ते म्हणजे की देशामध्ये आत्ता होणाऱ्या या निवडणुका कदाचित शेवटच्या निवडणुका असतील, त्यानंतर देशामध्ये निवडणुका होणार नाहीत. फक्त महाविकास आघाडीकडनं महाराष्ट्रातच असं विधान होत नाहीये तर देशभरामधले विरोधी पक्ष जे आहेत ते अशा पद्धतीची विधानं करतायत. हा जर मुद्दा लक्षात ठेवला तर कुठेतरी याच मुद्द्याचा वेगळ्या पद्धतीनं वापर करत आवाहन करण्यात आलेलं आहे अजित पवारांकडनं शेवटची निवडणूक आहे असं म्हणून काही लोक रडतील किंवा भावना विवश होतील असं सांगत असतानाच कशा पद्धतीनं तुम्ही त्याच्या आहारी जाऊ नका हे सांगण्याचा, याच्यावरही भर देण्याचा प्रयत्न हा अजित पवारांनी कालच्या आपल्या भाषणामध्ये केलेला आहे. अजित पवारांसाठी बारामतीमध्ये लोकसभेचा उमेदवार, मग तो महायुतीचा असो किंवा मग अजित पवारांच्या गटाचा असो, निवडून येणं हे अत्यंत प्रतिष्ठेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे लोकसभा निवडणूक ही अजित पवारांसाठी खरो खऱ्या अर्थानं लिटमस टेस्ट ठरू शकते आणि बारामतीमध्ये ही लिटमस टेस्ट अजित पवारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बारामतीकर हे अजित पवारांच्या शब्दाबाहेर नाहीत किंवा अजित पवारांना मानतात म्हणून अजित पवारांना मतदान होतं किंवा बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीला मतदान होतं असं Ajit Pawar चे जे अजित पवारांबरोबरचे जे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे, त्याचबरोबर अजित पवारांचे राजकीय जे समर्थक आहेत त्यांचं म्हणणं आहे. पण जर आपण पाहिलं तर कुठेतरी अजित पवारांनी केलेलं हे आवाहन याच्यामध्ये आणखीन एक असाही अर्थ काढता येऊ शकतो, ते म्हणजे की उमेदवाराला मला मतदान करताय असं समजा, म्हणजे अजित पवारांच्या बाजूने बारामतीकर असतात, पण जर तिथं पवार कुटुंबातलं कोणी नसेल, अजित पवारांच्या कुटुंबातलं कोणी नसेल, Ajit Pawar स्वतः नसतील तर मग मतदान होण्याची शक्यता कमी आहे, हे Ajit Pawar ओळखून आहेत. फक्त बारामतीमध्ये झालेल्या विकास कामांच्या अनुषंगानं हे मतदान होईल असा काही अर्थ अजित पवारांना वाटत नाही. असं जरी असलं तरी सुद्धा त्यांनी जी काही दुहाई देणं म्हणतात किंवा जे काही कारण सांगणं म्हणतात ते विकास कामांचं दिलेलं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्या विकास कामांच्या बद्दल बोलत असताना Ajit Pawar म्हणतायत की म्हणजे त्यांनी ह्या भाषणामध्येच या सगळ्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी माझे अतिशय चांगले संबंध आहेत. तुमच्या लोकप्रतिनिधीला थेट देशाचे पंतप्रधान चांगले ओळखतात, त्यामुळे आपल्या विचाराचा खासदार निवडून आला तर विकासाची कामं अधिक वेगानं मार्गी लावण्यासाठी मी पंतप्रधानांकडे आग्रह धरू शकेन, असं सुद्धा कुठेतरी Ajit Pawar यांनी केलेल्या विधानातनं असं दिसतंय. ते म्हणजे की आपल्या विचारांचा जो उमेदवार आहे याचाच अर्थ महायुतीचाही उमेदवार इथं उतरवण्यासाठीच्या हालचाली या सुरू असू शकतात. पण जर आपण पाहिलं तर अजित पवारांनी बारामतीकरांना अशा पद्धतीची विनंती करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. मी एक उल्लेख केला ते म्हणजे की अजित पवारांसाठी ही लिटमस टेस्ट असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे मध्ये दोन गट पडले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगाने जर आपण विचार करायला गेलं तर त्यानंतर होणारी ही लोकसभा निवडणूक पहिली निवडणूक असेल. अजित पवारांना सेटबॅक बसणार की नाही त्यांच्या या डिसिशनचा, याचा फैसला हा राज्यभरामधल्या निवडणुकीमध्ये तर होईलच, पण त्याचबरोबर बारामतीकरांनी अजित पवारांच्या निर्णयाचं स्वागत केलंय की नाही, बारामतीकर अजित पवारांच्या या निर्णयाच्या पाठीमागे उभे आहेत की नाही, हे फक्त शक्ती प्रदर्शनानं नाही तर मतपेट्यांमध्ये होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून स्पष्ट होण्यासाठीची ही निवडणूक महत्त्वाची आहे. म्हणूनच कुठेतरी अजित पवारांनी कोणीतरी भावनिक आवाहन करेल आणि मतदान करायला सांगेल असं म्हणत असताना स्वतः मात्र बारामतीकरांना भावनिक आवाहन केलेलं आहे आणि एक प्रकारे अजितदादा स्टाईल नसली तरी सुद्धा हलक्या शब्दामध्ये धमकी वजा विनंती सुद्धा दिलेली आहे. अर्थात या सगळ्यामध्ये कशा राजकीय गणितं घडत जातात, कशा पद्धतीच्या राजकीय प्रतिक्रिया येतात हे बघणं महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. पण अजित पवारांनी एक प्रकारे आपल्या गटाला महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठीचा शब्द हा बारामतीकरांसमोर टाकलेला आहे. आता तो बारामतीकर कसा स्वीकारतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकंदरीतच स्वतः अजित पवारांनी हा शब्द टाकल्यामुळे सुप्रिया सुळे यांच्यासाठी ही निवडणूक कठीण जाणार की फायद्याची ठरणार हे देखील या निवडणुकीमधनं स्पष्ट होणार आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात.
ही बातमी आहे ती अर्थातच मराठा आरक्षणावरनं ज्या पद्धतीनं मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये सातत्यानं शाब्दिक युद्ध होत आलेलं आहे ते आपण पाहिलेलं आहोत. अर्थातच आता छगन भुजबळ यांनी एक महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे. खरं तर अशा पद्धतीनं छगन भुजबळ यांच्या या उल्लेखाचा ची चर्चा होण्याचं कारण म्हणजे छगन भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी ही एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांकडनं करण्यात आलेली आहे, नेत्यांकडनं करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर म्हणजे ही पहिल्यांदा अशी मागणी झालेली नाहीये, तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात आंदोलन करणाऱ्या इतरही काही नेत्यांनी याबद्दलची मागणी केली होती. Manoj Jarange Patil हे सातत्यानं छगन भुजबळ यांच्यावर टीका करत आहेत, पण ज्या पद्धतीनं जर आपण पाहिलं असेल तर या टीकेच्या नंतर काही दिवसांपूर्वी पासून पर्यंत अगदी शाब्दिक युद्ध रंगलेलं असताना सुद्धा काल अगदी महत्त्वाचा उल्लेख हा छगन भुजबळ यांनी केला आणि त्यांनी असं सांगितलं ते म्हणजे की अंबडला होणारी सतरा नोव्हेंबरची जी सभा आहे त्या सभेच्या पूर्वीच सोळा नोव्हेंबरला आपण राजीनामा दिला होता, आपण हा राजीनामा Ajit Pawar यांच्याकडे पाठवला होता असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. अर्थात या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये कुठलाच निर्णय झालेला नाहीये ही देखील गोष्ट उघड आहे. आणि छगन भुजबळ यांनी स्वतः सांगितलंय ते म्हणजे की जोपर्यंत राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत मंत्रिपदाचं जे काम आहे ते मला करावं लागेल. अर्थात या सगळ्यामध्ये छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याबद्दलची चर्चा होत असतानाच हा देखील उल्लेख करण्यात आला होता ते म्हणजे की स्वतः मंत्री असलेले छगन भुजबळ हे ओबीसी समाजासाठी किंवा ओबीसी आरक्षणासाठी भांडत आहेत. एक मंत्रिपदावर असलेली व्यक्ती एखाद्या समाजासाठी कशी काय भांडू शकते असे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते आणि त्यानंतर राजीनाम्याची मागणी ही नेत्यांकडनं, आमदारांकडनं, विशेषतः शिंदे गटाच्या आमदारांची याच्याबद्दल जास्त चर्चा झाली, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी राजीनाम्याची मागणी केली होती आणि त्यानंतर ज्या घटना घडल्या होत्या त्यानंतर तर याच्याबद्दल आजची महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे की आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. आतापर्यंत छगन भुजबळ यांच्या या राजीनाम्याबद्दलची माहिती फार कुणाला नव्हती आपण असं म्हणूयात. त्याचं कारण आहे म्हणजे काल छगन भुजबळ यांनी जाहीर वाच्यता केल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची माहिती समोर आलेली आहे. तीनही नेत्यांनी किंवा कुठल्याही नेत्यांनी या सगळ्या संदर्भात उल्लेख केलेला नाहीये, पण छगन भुजबळ यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये या सगळ्याबद्दलची चर्चा होऊ शकते. त्याचं कारण आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुढाकार घेत असताना आपण पाहिले होते, दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar हे सुद्धा सकारात्मक असल्याचं आपण पाहिलेलं आहे. अगदी नवी मुंबईमध्ये जेव्हा Manoj Jarange Patil यांचं उपोषण होतं किंवा उपोषणाच्या संदर्भामध्ये नवी मुंबईमध्ये ते थांबले होते, त्या तिथनं त्यांनी उपोषण सुरू केलं होतं, ते उपोषण मागे घेण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये गेले होते. या सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्या तर या राजीनाम्याच्या अनुषंगानं कुठेतरी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचं म्हटलं जातंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की दहा फेब्रुवारीपासून स्वतः Manoj Jarange Patil हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. दरम्यानच्या काळामध्ये आता पाच दिवस सरकारकडे आहेत. या सगळ्याबद्दल चर्चा करण्याचं कारण म्हणजे की छगन भुजबळ यांच्या राजीनामा खरं तर मंजूर होणार नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचा वेगवेगळे अर्थ असू शकतात, कारण अशा पद्धतीनं दिलेला जो राजीनामा आहे तर त्या राजीनाम्याबद्दल साधक बाधक चर्चा करून स्वतः छगन भुजबळ यांचं म्हणणं जाणून घेऊन, Ajit Pawar यांचं म्हणणं जाणून घेऊन आणि मग त्यानंतर याबद्दलचा निर्णय घेतला जाईल. तसंच केवळ भावनेच्या पोटी दिलेला हा राजीनामा आहे का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. पण मात्र आजच्या राज्य आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या सगळ्याबद्दलचे जे पडसाद आहेत किंवा या सगळ्याबद्दलची चर्चा होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच या सगळ्या संदर्भात आज फैसला होईल का, म्हणजे राजीनामा स्वीकारला आहे की नाही या सगळ्या संदर्भातला फैसला होऊ शकतो. कारण जर आपण पाहिलं असेल तर साधारण डिसे नोव्हेंबर महिन्यापासून साधारण दोन अडीच महिने उलटून गेलेले आहेत. असं असताना सुद्धा जर राजीनामा मंजूर करायचा असता तर तो त्या वेळात केला गेला असता, पण असं असताना या राजीनाम्याबद्दल कुणाला माहिती नव्हती. आता ती माहिती समोर आल्यानंतर याबद्दलचा आपला निर्णय जो आहे तो नेत्यांना सांगावा लागेल किंवा याबद्दल नेत्यांना जे काही त्यांचं डिसिजन आहे ते घ्यावं लागेल. एक प्रश्न तरीही उपस्थित करण्यात येतोय ते म्हणजे की छगन भुजबळ यांनी राज्यपालांकडे आपला राजीनामा का दिला नाही? आता या सगळ्या संदर्भातली उत्तरं ही आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर किंवा मंत्री जे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सहभागी होतील त्यांना सुद्धा माध्यमं विचारण्याची शक्यता आहे. दरम्यान हा राजीनामा मंजूर होणार की नाही, सरकारचं याच्याबद्दलचं काय मत आहे, या सगळ्याबद्दलची चर्चा आज राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होऊ शकते. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या संदर्भातली. कोकणाच्या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे आहेत. आज त्यांची अगदी थोड्या वेळानंतर पत्रकार परिषद आहे आणि त्यानंतर राजापूरमध्ये सभा आहे. जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी कोकण अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे रायगडमध्ये अनंत गीते यांना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. तिथं रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा मग रायगड असेल, महायुतीमध्ये कुठेतरी लोकसभा निवडणूक लढण्यावरनं खडाजंगी होताना आपण पाहतो आहोत. अर्थात सुप्त पद्धतीनं किंवा कधी कधी जाहीर पद्धतीनं ही भाषणं होतात आहे. काल उद्धव ठाकरे यांनी या सगळ्याच्या अनुषंगानं भाजपचा समाचार घेतला असेल, एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली असेल, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सातत्यानं उद्धव ठाकरे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बोलतायत त्याच्यावरही त्यांनी भाष्य केलेलं आहे. पण आजची ही उद्धव ठाकरेंची सभा महत्त्वाची अशासाठी आहे ते म्हणजे की रायगडमध्ये Ajit Pawar गटाचे महत्त्वाचे नेते, Ajit Pawar गटाचे स्वतःचे निवडून आलेले जे खासदार आहेत सुनील तटकरे यांना भाजपच्या स्थानिक नेत्यांनी, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी नकार दिलेला आहे. त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवू नये असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून आजची ही जी सभा आहे त्याच्यावरनं उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं सुनील तटकरे यांच्यावर भाष्य करतात का, कारण ऑलरेडी त्यांचा उमेदवार जो आहे तो त्यांनी जाहीर केलेला आहे. दुसरीकडे Rajan Salvi यांच्या मतदारसंघामध्ये आज उद्धव ठाकरेंची होणारी सभा आहे. या सभेच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं असेल तर मागच्या काही दिवसांपासून Rajan Salvi यांना एसीबी कडनं चौकशी झालेली आहे. त्यांचे काही कागदपत्र मागवण्यात आली, त्यांच्या कुटुंबियांची चौकशी करण्यासाठीच्या नोटिसा देण्यात आल्या. स्वतः Rajan Salvi यांची काही तास चौकशी झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आजचे आजची जी सभा आहे त्याच्याकडे पाहिलं जात आहे. काल उद्धव ठाकरेंनी आपल्या या सभेमध्ये बोलत असताना ज्या पद्धतीनं आरोप केले होते त्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोकणासाठी किंवा रायगडसाठी काय विशेष उल्लेख हे केले जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण उद्धव ठाकरेंची आजची सभा आणि त्या सभेआधी होणारी पत्रकार परिषद अत्यंत महत्त्वाची आहे. ते म्हणजे काल मागच्या काही तासामध्ये, काल दिवसभरामध्ये ज्या काही घटना घडल्या होत्या त्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंकडनं कशा पद्धतीनं प्रतिक्रिया दिली जाते किंवा कशा पद्धतीनं भाष्य केलं जातं, अर्थात त्यांनी सातत्याने या सगळ्याबद्दल ते बोलत आलेले आहेत. ज्या पद्धतीनं उल्हासनगरमध्ये झालेला जो गोळीबार असेल, आमदाराकडनं करण्यात आलेल्या, भाजपच्या आमदाराकडनं करण्यात आलेल्या गोळीबाराच्या नंतर त्यांनी थेट गृह खात्यावर किंवा गृह मंत्र्यांवर थेट निशाणा साधला होता. मात्र आता काल दिवसभरामध्ये घडलेल्या घटनांनंतर आज उद्धव ठाकरे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये कशा पद्धतीनं भाष्य करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.